29 ऑगस्ट 2023 रोजी मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या गावामधून अमरण उपोषणाला सुरुवात केली आणि त्यानंतर त्या ठिकाणी कशा पद्धतीनं लाठीचार्ज झाला आणि त्यांचे संपूर्ण पडसाद राज्यभर उमटले आणि संपूर्ण समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठामपणाने खंबीरपणाने उभा राहिला. आता मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी होती ती होती मराठा समाजाला आरक्षण मिळावं, कुणबी असल्याचं जात प्रमाणपत्र मिळावं आणि आरक्षण हे OBC मधूनच मिळावं, म्हणजे ते टिकणारं असेल. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या काही मागण्या सरकारकडं केल्या होत्या त्या सरकारनं अजूनही पूर्ण केलेल्या नाहीत. बघता बघता या आंदोलनाला मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला एक वर्ष पूर्ण होताना दिसतंय आणि मग एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर 29 ऑगस्ट 2024 रोजी मनोज जरांगे पाटील हे मोठा निर्णय घेणार आहेत. राज्यामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुका आहेत, मग या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढायची का नाही लढायची हा मोठा निर्णय मनोज जरांगे पाटील घेणार आहेत. आता मनोज जरांगे पाटील काय निर्णय घेणार आहेत हे 29 ऑगस्टला समजणारच आहे. पण मात्र सध्या मनोज जरांगे पाटील यांच्यावर अनेक राजकीय नेते हे टीका करू लागलेत आणि बोलू लागलेत. बरेच जण म्हणू लागलेत की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कोणत्या तरी अदृश्य शक्तीचा हात आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कोणीतरी ठामपणे खंबीरपणे उभा आहे. तर प्रकाश आंबेडकर हे म्हणतायत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं शरद पवारच आहेत. प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणालेत बघा हा व्हिडिओ.
जरांगे पाटील यांनी असताना अवघड जागी दुखणं सुरुवात केली असेल त्या ठिकाणी मानतो. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की ओबीसीचं आरक्षण हे बळीचा बकरा झालं हे आपण लक्षात घ्या. म्हणजे कुर्बानी का बकरा म्हणतो नाही का आपण, भांडण श्रीमंत मराठ्याचा आणि गरीब मराठ्याचा. गरीब मराठा लढू शकत नाही म्हणून तो असताना ताकद घेण्याचा प्रयत्न करतो. बा आरक्षण मिळालं तर आपल्याला असताना थोडीशी ताकद मिळेल आणि ताकद मिळाली तर ह्या श्रीमंताशी लढता येईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आता हळूहळू आपण बघत असाल की जरांगे पाटील हे शरद पवारांचे आहेत असं म्हटले जाते. ते इलेक्शन लढले नाहीत तर तो स्टॅम्प पक्का झाला म्हणून समजा की त्यांना असताना शरद पवारांनी उभं केले अशी परिस्थिती आहे. त्यांच्या भांडणामध्ये ओबीसीने बळी जायचं का?
ऐकलं प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणालेत? त्यांनी सांगितलंय की मनोज जरांगे पाटील यांनी जर विधानसभेला उमेदवार दिले नाही तर मग मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचाच माणूस आहे याच्यावर शिक्कामोर्तब होईल. कारण की जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा फटका महायुतीला मोठ्या प्रमाणात बसला, तर या संपूर्ण आंदोलनाचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad सर्वेसर्वा sharad pawar यांना झाला, कारण की त्यांच्या ज्या जागा होत्या लोकसभेच्या या सर्वाधिक टक्केवारीनं निवडून आल्या, म्हणजे जागा लढवल्या 10 आणि 10 पैकी 8 खासदार त्यांचे निवडून आले, तर काँग्रेसला सुद्धा मोठा फायदा झाला. यामुळं महाविकास आघाडीचा फायदा झाला. मग एकीकडं मनोज जरांगे पाटील यांच्यामुळं महाविकास आघाडीला फायदा होतोय, तर महायुतीला याचं नुकसान होतंय, फटका बसतोय, असं सुद्धा राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये दिसून आलं होतं. म्हणूनच अनेक जणांनी सांगितलं की sharad pawar हे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं उभे आहेत आणि sharad pawar हे ठामपणे निर्णय घेत नाहीत किंवा स्पष्टपणे बोलून दाखवत नाहीत की मराठा समाजाला आरक्षण OBCमधूनच मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे, म्हणून शरद पवारांचाच हात मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आहे असं सुद्धा काही जण म्हणू लागले आहेत. पण मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कोणतीही शक्ती नसून, कोणाचाही हात नसून मनोज जरांगे पाटील हे फक्त समाजाच्या बाजूने आहेत आणि संपूर्ण समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं ठामपणानं, खंबीरपणानं उभा आहे आणि मनोज जरांगे पाटील जो काही निर्णय घेतील तो समाजाला मान्य असणार आहे असं सुद्धा अनेकांनी सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेला दगड जरी दिला तरीसुद्धा त्याला शेंदूर लावण्याचं काम आम्ही करू असं सुद्धा अनेकांनी बोलून दाखवलेलं आहे. मग आता मनोज जरांगे पाटील नेमकं काय निर्णय घेतात? ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकर म्हणालेत की जर मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभेला उमेदवार दिले नाही तर मग त्यांच्यावर शिक्कामोर्तब होईल. खरंच मनोज जरांगे पाटील अशा पद्धतीचा निर्णय घेतील का, उमेदवार देतील का, का किंवा पुन्हा एकदा उमेदवार पाडण्याचा निर्णय घेतील? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.